बायकोचं चाललंय स्वयंपाक. काय चालू आहे?
बटाट्याची भाजी आणि चपाती.
चपाती. बटाटो शिजून उकडून घेतले काय?
शिजवून घेतलेत कुकर. हम्म.
उकडलेला बटाटो करायचा आहे आज. तिकडे काय टॅमॅटो, कांदा आणि मिरची, कोथिंबीर कापून घेतली काय?
कोथिंबीर कापून घेतले.
इथे चपातीचं पीठ मळून ठेवलं आहे.
हां.
आज बेत आहे उकडलेला बटाटो.
बटाट्याची भाजी आणि चपाती.
नाश्ता झाला?
नाश्ता झाला.
काय केलं नाश्ता?
चहा ब्रेड.
चहा ब्रेड. बायको इथं बटाटा सोलून घ्यायला आता. बटाटो गार झाले. छोटे छोटे बटाटो छान आहेत नाही?
हम्म.
उकडून करायला चांगले आहेत.
होय.
उकडून घ्यायचं आणि एकात 2-3 फोडे केले की झाले. आणि ते लय मोठं बटाटा आणले की शिजत नाही काय नाही.
हे वेगळेच आता एक बटाट्याची.
हे छोटे छोटे बटाटे छान आहे उकडून करायला.
हा.
हे कर्नाटक बटाटा आहेत वाटते.
हम्म.
बायको आता करायला बटाट्याची भाजी. तेल घालून घेतले, तेल गरम पण झाले. आता जिरं मोहरी घातले.
कांदा.
कांदा घालून घेतले आता तेलामध्ये. इकडे टॅमॅटो आणि मिरच्या अजून घालायची. बटाटो इथं आता फोडून घेतले.
मीठ घालून घ्या 2 चमचे.
आज मिरची वरनं टाकली,
म्हणजे
पहिला टाकलं नाही तेलात.
नाही नाही होते की ते पण तळते तसं पण.
कांदा चांगला परतून झाला आता, टोमॅटो घातले. आज प्रियाचे परीक्षा चालू झाले,
12वीची.
12वीचे चालू झाल्यात परीक्षा. प्रियाला आज पहिला पेपर आहे, सोडून आले. पालकांना काय आज सोडूनच,
नाही सोडत ते.
वॉचमॅन गेटलाच उभारले, फक्त विद्यार्थी तेवढं जात, पालकांनी काय एंट्री नाही आत. मग प्रियाला गेटला सोडलो, गेली मग आत. ती मैत्रीण आलत्या.
इंग्लिश तिचा आवडता विषय आहे, सोपा आहे पहिला पेपर.
आज पेपर चांगला जाते.
हुशार आहे ती.
इंग्लिश हुशार आहे इंग्लिश. हळद घालून घेतलं आहे. आता 2 वाजता सुटणार ना पेपर.
2 वाजता सुटणार. फक्त मॅथ्स जरा तिला अवघड जातं.
कोथिंबीर घालून घेतले आता. कांदा, टॅमॅटो, मिरची व्यवस्थित झाले आता परतून. बरणी छान मिळाली नाही ते आपल्याला उरसात.
होय. ही
छोटी बरणी बी चांगली आहे की मिठासाठी.
ही मिठाला केली
ती बरणी उचल बघू जरा, मोठी मस्त मिळाली बरणी आहे की नाही.
ही.
आणि घ्यायचं होतं माझं,
मग घ्यायचं होता.
एकच म्हटलं बास राहू दे आता. ते मिठासाठी तर छोटी घेतली ना,
मी घेतले.
त्यावेळी बरण्या छान आल्या त्याला, मस्त मस्त.
आता बटाटा घालते.
पाळणा ते केवढं मोठं मोठं ते जेव्हा आहे पाळण्यात बसली की चक्करच यायचं.
आम्हाला आवडते पाळण्यात बसायला.
प्रियाला तर अजिबात भ्या वाटत नाही, कुठल्या बी पाळण्यात बसते बिंदास.
पहिल्यापासून सवय आहे तिला.
मला नाही बाई, पाळण्यात बसली की लगेच भीतीच वाटते. त्या पोटातलं सगळं वरच येते.
आम्ही बसतोय पहिल्यापासून, आम्हाला सवय आहे.
बटाटो छान दिसायला आहे मंडळी, उकडलेला बटाटो. गरम गरम चपाती संगट बटाटो छान लागते. बायकोचं चाललंय आता चपाती करायचं. बटाटो भाजी झाली आत्ताच करून. जेवण करूनच जाऊया की बाहेर गावात जायचं आहे तर. हां,
चालते.
मग यायला वेळ झाला म्हणजे आणि केव्हा येऊन जेवायचं. झालं तर भाजी झाले, भात झाले, चपाती चालू आहेत. जेवण करून मग जाऊ. किती वाजले?
12:15.
12:15 झालंच की. चपाती सगळं होते जेवणाचं टायमिंग. या मंडळी जेवूया. झाले आता गरम गरम स्वयंपाक तयार झाला आहे. मस्तपैकी गरम चपाती, भाजी आहे बटाट्याची, तोंडी लावायला कांदा आहे. या जेवूया मस्तपैकी. टेस्ट बघतो जरा बटाट्याची भाजीची.
मस्त झाले भाजी. बायको बी जेवायला बसल्या इथं आता.
या मंडळी सगळेजण जेवायला.
मी बी जेवायला बसलो आहे. स्वयंपाक छान झाला आहे मस्तपैकी. आता जेवण करून द्यायला जरा गावात जायचं आहे, थोडं काम आहे गावात, दोघं बी जाणार आहे. त्यासाठी आज जरा लवकरच जेवायला आले. जेवण करून गावात जाऊ. मस्तपैकी स्वयंपाक तयार आहे.